कॉलेज तरुणीची छेड काढणाऱ्या युवकास जमावाने दिला चोप. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते तीन वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील शकुंतला पेट्रोल पंपाजवळ रोड रोमियो युवकाने कॉलेज तरुणीची छेड काढली. ही बाब रस्त्याने जाणारे जागरूक नागरिक व युवकांना समजली असता त्या रोड रोमियो युवकास थांबवून याबाबत जाब विचारला असता त्या रोड रोमियो युवकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे संतप्त जमावाने त्या युवकास चांगला चोप देत शहर पोलिसांच्या स्वाधीन केले.
बस रे, बस रे, बस करा रे. ए, जास्त कर बाकी रे.
तेरा साथ कौन था भाई? अकेला था ना?
ये पे आई ना ते व्हिडिओ दाखवते आता.
बेटा, जरा जोर से बोलना.
चल चल.
अरे, रोज नाम लेता क्या तू? रोज उधर जाता क्या?
नगर
काय रे, काय?
पोरगीला घ्यायला गेलेला रात.
त्याला पोलीस आला, फोन केला त्याला स्टेशनला.